हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्.
नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या आपल्या देशबांधवांना श्रद्धांजली वाहून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तुम्ही सुरुवातीला जे ऐकलं ते श्रीसूक्त होतं, त्यातले काही मंत्र होते. श्रीसूक्त हे ऋग्वेदाचं खिलसूक्त आहे. खिलसूक्त म्हणजे मंडलांना पुरवणी म्हणून जोडलेलं किंवा नंतर भर घातलेली ही सूक्त आहेत. श्रीसूक्त आणि त्यातल्या अर्थांकडे आपण नंतर येऊया. त्याआधी काही हजार वर्षापूर्वींचा काळ थोडा डोळ्यापुढे आणूया. तो असा काळ की जेव्हा सगळं पावसावर अवलंबून होतं, जसं आजही आहे. पाऊस पडला की धरणी तृप्त होते आणि मग मुबलक चारा, धान्य, फळं, भाजीपाला या गोष्टी मिळतात आणि माणसाचं पोट भरतं. सगळं काही पावसावरती आणि शेतीवरती अवलंबून होतं. अशा काळामध्ये पाऊस आणि धरती या दोन्हीविषयी अपार श्रद्धाभाव असणं अगदी साहजिक होतं. मग माणसानं कदाचित अशा देवतेचा विचार केला असेल की जी भरपूर पाऊस देते, धरणीला तृप्त करते आणि सृष्टीला सुजलाम आणि सुफलाम करते. अशी ही देवता म्हणजे श्रीदेवता असावी. आज आपण श्री या देवतेलाच लक्ष्मी जरी म्हणत असलो तरी वैदिक काळात या देवता अस्तित्वात होत्या का, आणि असतील तर त्या दोन स्वतंत्र देवता होत्या की एकच होत्या? ऋग्वेदामध्ये तेजस्वी, सुंदर, सौभाग्यकारक किंवा स्वर्गीय या अर्थानं श्री हा शब्द वापरला गेलाय. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलामध्ये लक्ष्मी या शब्दाचा अर्थ सौभाग्य असा आहे. आणि अथर्ववेद अथर्ववेदामध्ये शुभकारक, मंगलकारक या अर्थानं पुण्यलक्ष्मी हा शब्द वापरलाय. श्री या देवतेचा पहिल्यांदा उल्लेख शतपथ ब्राह्मण किंवा आणि श्रीसुक्तामध्ये येतो. शतपथ ब्राह्मणामध्ये प्रजापतीपासून प्रजापतीनं श्री देवता निर्माण केली अशी एक कथा आहे. आणि त्या श्री देवतेमधले सगळे चांगले गुण देवांनी काढून घेतले आणि नंतर श्रीनं पुन्हा देवांना आव्हान करून ते गुण आपल्याकडे परत घेतले अशी ती कथा आहे. या श्रीसुक्तामध्ये काही मंत्रांमध्ये श्रीचं वर्णन ती आर्द्र आहे, तिला ओलसर जागा किंवा चिखल आवडतो असं येतं. काही अभ्यासकांच्या मते हे वर्णन श्रीचं श्रीचा पावसाशी असलेला संबंध, तिचा आर्द्रा नक्षत्राशी असलेला संबंध किंवा तिचा फलन आणि निर्मितीशी असलेला संबंध दर्शवतो.
श्रीसुक्तामधलं वर्णन हे गजलक्ष्मीच्या प्रतिमांशी मिळतं जुळतंय. श्री आणि गजलक्ष्मी या एकच देवता असाव्यात किंवा एकाच संकल्पनेची ही दोन रूपं असावीत. हिंदू, जैन आणि बौद्ध या तिन्ही धर्मांमध्ये गजलक्ष्मी ही महत्वाची देवता आहे. आता गजलक्ष्मीचं अंकन कुठे कुठे झालंय ते आपण पाहूया. आता तुम्हाला जे दिसतंय ते कौशांबी भागातलं इसवी सनापूर्वीच्या तिसऱ्या शतकातलं नाणं आहे. या नाण्यावरती गजलक्ष्मीचं अंकन आहे. बारूदचा जो सूप आहे त्या सूपाबरोबरच्या शिल्पांवरतीही गजलक्ष्मी दिसते. याचा काळ साधारणतः इसवी सनापूर्वीचं दुसरं शतक ते इसवी सनापूर्वीचं पहिलं शतक आहे. इथं लक्ष्मी एका पूर्ण कुंभातनं उमललेल्या कमळावरती उभी आहे आणि त्याच पूर्ण कुंभातनं उमललेल्या दोन कमळांवरती दोन हत्ती उभे आहेत आणि हे हत्ती लक्ष्मीच्या मस्तकावरती जलकुंभ रिते करतायत. लक्ष्मीचा एक हात तिच्या एका स्तनाला स्पर्श करतोय आणि दुसरा कमरेपाशी आहे. यानंतरचं शिल्प तुम्हाला जे दिसतंय ते आहे पितळखोरे इथलं, वेरूळजवळ जे पितळखोरे आहे तिथलं शिल्प आहे. याचा काळ काळ साधारणतः इसवी सनापूर्वीचं दुसरं शतक आहे. सांची इथल्या सुपाजवळही गजलक्ष्मी आपल्याला पाहायला मिळते. त्या सुपावरचा या सुपाचा काळ जो आहे तो इसवी सनापूर्वीचं पहिलं शतक आहे आणि सांची इथं गजलक्ष्मी ही उभी पण आहे आणि काही वेळेला कमळावर बसलेली पण आहे. बौद्ध धर्मातील गजलक्ष्मीच्या शिल्पांविषयी दोन मतप्रवाह आहेत. काहींच्या मते गजलक्ष्मी बौद्ध धर्मातली गजलक्ष्मी ही बुद्धाच्या जन्माचं चित्रण करते, तर काहींच्या मते श्रीसुक्तामधल्या श्रीचं ते अंकन आहे. गजलक्ष्मीच्या शिल्पांमध्ये तिनं स्तनाला स्पर्श करणं हे तिच्या मातृत्वाचं निदर्शक आहे असं काही अभ्यासक मानतात. त्यातून तिची मातृदेवतेशी असलेली जवळीक दिसते. गजलक्ष्मीच्या मस्तकावरती हत्ती जलाभिषेक करतात, त्यामुळे गजलक्ष्मीला अभिषेक लक्ष्मी असंही म्हटलं जातं. या अभिषेकाला धार्मिक आणि राजकीय महत्त्व आहे. गौतम बुद्धांच्या नंतर आणि सम्राट अशोकाच्या आधी हा जो काळ आहे त्या काळातल्या दगडी चकत्या किंवा रिंगस्टोन्स आपल्याला कौशांबी, पाटणा, तक्षशिला या भागात सापडल्यात आणि या रिंगस्टोन्सवरच्या या रिंगस्टोन्सवर श्रीसुक्तामध्ये वर्णन असलेल्या अनेक गोष्टी दिसतात. त्यामुळे त्या चकत्यांवरची प्रतिमा ही श्रीदेवतेची असावी असं डॉक्टर निपू जोशी यांचं मत आहे. काही प्रतिमांमध्ये गजलक्ष्मी ही झाडांच्या मध्ये किंवा कमळांच्या मध्ये उभी असलेली दिसते. सांची इथल्या सुपापाशी सुपामध्ये जी प्रतिमा आहे ती आता तुम्हाला दिसतीये आणि इथे लक्ष्मी ही दोन कमळांच्या मध्ये उभी आहे, तिच्यासोबत दोन सेवक आहेत आणि लक्ष्मीच्या हातामध्ये कमळ पण दिसतंय.
नाण्यांवरील प्रतिमा हा अत्यंत विश्वासार्ह पुरावा मानला जातो. इसवी सनापूर्वीच्या पहिल्या शतकामध्ये गांधार, जो आत्ताचा अफगाणिस्तान आहे, त्या भागामध्ये ॲझिलायसिस हा राजा राज्य करत होता. त्याच्या नाण्यांवरती गजलक्ष्मीचं अंकन पाहायला मिळतं. कनिष्क हा कुषाणांचा अत्यंत महत्त्वाचा राजा होता. त्याचा काळ साधारणतः इसवी सनाचं पहिलं शतक आहे. या कुषाण राजाच्या नाण्यांवरती अर्दोक्षो ही इराणी देवता दिसते. ही इराणी देवता सुबत्तेचं, समृद्धीचं प्रतीक आहे. या देवतेच्या हातामध्ये कॉर्नुकोपिया, दोन्ही हातांमध्ये कॉर्नुकोपिया किंवा निधिशृंग किंवा वृषभशृंग दिसतो. हे कॉर्नो कॉर्नुकोपिया हे समृद्धीचं आणि सम समृद्धीचं किंवा संपन्नतेचं प्रतीक आहे, लक्षण आहे. गंमत अशी आहे की कुषाण काळांच्या नंतर गुप्त काळामध्ये गुप्त राजांनी जेव्हा नाण्यांवरती लक्ष्मीचं अंकन सुरू केलं तेव्हा सुरुवातीच्या काही प्रतिमांमध्ये लक्ष्मीनं पण कॉर्नुकोपी हातात धरलेला दिसतो. नंतर अर्थात गुप्तांनी नंतरची जी नाणी आहेत, कॉर्नुकोपिया दिसणारी नाणी जी आहेत ती साधारणतः समुद्रगुप्त किंवा चंद्रगुप्त दुसरा यांच्या काळातली आहेत. गुप्तांच्या नंतरच्या नाण्यांवरती लक्ष्मीच्या हातामध्ये कमळ दिसायला लागतं आणि ती पूर्णपणे भारतीय रूपात आपल्याला दिसायला लागते. श्री या देवतेचा लक्ष्मीच्या रूपामध्ये विकास होत होता त्या काळातही गजलक्ष्मी भारतभर लोकप्रिय होती. वेरूळमधल्या कैलास लेण्यामधलं गजलक्ष्मीचं शिल्प आता तुम्ही पाहताय. टी ए गोपीनाथराव यांनी या गजलक्ष्मीला श्रीदेवी असं म्हटलंय. महाबलीपुरम इथं पल्लवकालीन गजलक्ष्मी खूप प्रसिद्ध आहे, त्याचं शिल्प आत्ता दिसतंय तुम्हाला. लंडनमधल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट या संग्रहालयातली अत्यंत सुंदर गजलक्ष्मी, तिचं शिल्प तुम्ही आत्ता पाहताय. आता आपण गजलक्ष्मीची आणखी काही शिल्प पाहूया. गजलक्ष्मी आणि श्री या देवतांचा लक्ष्मीच्या रूपामध्ये विकास होण्याला काही गोष्टी कारणीभूत होत्या. या काळामध्ये भारतामध्ये महाभारत आणि रामायण ही आर्षकाव्य रचली गेली आणि विष्णू या देवतेची प्रतिष्ठापना करणारी पुराणं पण रचली गेली.
पूर्वी स्वतंत्र असलेली श्री ही देवता विष्णुपत्नी लक्ष्मी कशी झाली हे जाणून घेण्यासाठी भेटूया पुढील भागामध्ये. मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या माझ्या व्हिडिओ मालिकेला तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुमच्या शुभेच्छा आणि प्रेम असंच कायम राहू दे. भेटूया पुढील भागात. धन्यवाद आणि राम राम.